नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करून आजचा विषय आहे सुनिल पाटील. सुनिल पाटील हे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, परंतु सुनिल पाटील यांचा पुन्हा एकदा ढिसाळ कारभार जो आहे तो चव्हाट्यावर आला आहे. आपण म्हणत होतो की सुनिल पाटील यांची गाडी पूर्वपदावर येते, सगळी फौज कामाला लागली आहे, परंतु नियोजनात प्रचंड राष्ट्रवादीकडून अभाव दिसतोय. नेते येतात, फिरतात, परंतु आज बारकाईने त्याची माहिती घेतली असता राष्ट्रवादीचं नियोजन जी टीम आहे त्याच्यामध्ये एक वाक्यता नाही आहे. अगदी एकमेकावर खार खाण्यापर्यंत सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत. सुधाकर घारे यांचं कंट्रोल आहे, परंतु नियोजनात प्रचंड अभाव आणि त्रुटी आता समोर आलेल्या आहे. सुनिल पाटील हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, परंतु सुनिल पाटील नेमके आहेत तरी कुठे हा माझा सवाल नाही, शहरातल्या पत्रकारांचा सवाल आहे. विविध पत्रकार चॅनल, वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी सुनिल पाटील यांना कॉन्टॅक्ट करतात, त्यांना शोधण्याचा दिवसभर प्रयत्न करतात, पण सुनिल पाटील आहेत तरी कुठे? सुनिल पाटील माध्यमांमध्ये दिसत नाहीये, सुनिल पाटील यांच्या बाईट दिसत नाही, सुनिल पाटील यांच्या मुलाखत दिसत नाही. माध्यमं त्यांना शोधतात, पण सुनिल पाटील हे वेळ देत नाहीत. सुनिल पाटील यांना फोन केला तर रिटर्न फोन येत नाहीये. सुनिल पाटील यांना शोधण्याचा प्रयत्न केला तर ते भेटत नाहीयेत. सुनिल पाटील संध्याकाळच्या दरम्यान प्रचार असतो तेवढ्या वेळेस मात्र ते रस्त्यावर कुठे दिसतात, परंतु दिवसभर नेमके सुनिल पाटील असतात तरी कुठे, त्यांचे दौरे तर नेमके कुठे चालू आहेत? एकूणच जो कारभार आहे, बऱ्याच मुळात ह्या पत्रकारांच्या तक्रारी नाही आहेत, पत्रकारांच्या तक्रारी आहेतच, कारण मीडियामध्ये कुलदीपक शेंडे यांचा चेहरा ब्राईट झालेला आहे. कुलदीपक शेंडे, कुलदीपक शेंडे, कुलदीपक शेंडे अशाच प्रकारच्या सगळ्या बातम्या माध्यमात येत आहेत. तुम्ही कुठल्याही शहरामधलं यूट्यूब चॅनल उघडा, कुठलंही फेसबुक वेब पोर्टल उघडा, तर कुलदीपक शेंडे यांचा ॲक्सेस पत्रकारांकडे आहे, पत्रकारांना ते भेटतात, परंतु त्या मानाने पत्रकार स्वतःहून यांच्याकडे संपर्क साधतात, परंतु ते सुनिल पाटील यांचा ॲक्सेस होत नाही, ते अवेलेबल होत नाही. एकूण जी परिस्थिती आहे ती माध्यमाची सोडा, जर हा जो आता गुरुवार, शुक्रवार, शनिवार तीनच दिवस उरले आहेत आणि सुनिल पाटील हे माध्यमात चमकत देखील नाहीत, अशी सगळी अवस्था होऊन बसलेली आहे. राष्ट्रवादीचे नेते एक दोन फक्त बोलताना दिसतात, परंतु फार काही बोलताना दिसत नाही. आपण जे म्हटलं होतं की राष्ट्रवादीचे नेते इथं उतरलेत, परंतु आज पुन्हा एकदा त्यांची ग्राउंड रियालिटी आपण जर चेक केली तर तेवढ्यापुरते हे सगळे नेते येतात, फार काही इथं दिसत नाही आहेत, अशी सगळी माहिती आहे. तटकरे साहेबांनी जो आदेश दिला होता त्याच्यानंतर थोडा वेळ सगळे चार्ज झाले, थोडा वेळ सगळ्या गोष्टी आल्या, परंतु नंतर मात्र एरिया माझ्या मागल्या, अशी राष्ट्रीय नेत्यांची अवस्था झाली. आणि सुनिल पाटील यांचं कॉर्डिनेशन, जी काही त्यांची सल्लागार टीम असेल किंवा त्यांची मीडिया मॅनेजमेंट असेल, त्यांची सगळी टीम असेल, याचा सावळा गोंधळ प्रचंड उडालेला आहे. अशा प्रकारची अवस्था मी कधी पाहिली नव्हती खोपोलीमध्ये. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत कुलदीपक शेंडे आणि सुनील पाटील. परंतु कुलदीपक शेंडे हे आपल्या कार्यालयामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकारांना असतील, लोक असतील, शहरातले विविध नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. एकूणच जो खोपोली शहरातला एक युवकांचा वर्ग आहे हा कुलदीपक शेंडे यांना आकर्षित झालेला आहे. कारण हेच आहे की सुनील पाटील हे मात्र आज भेटत नाही आहे. ते आहेत तरी कुठे अशी परिस्थिती बोलायची वेळ आलेली आहे. कारण सुनील पाटील खरंच माध्यमाला भेटत नाही आहे. इतर लोकांना किती भेटतात हा संशयाचा विषय आहे. त्यांच्या काही भेटीगाठी सगळ्या सुरू असतील, परंतु तेवढ्यावर हे शक्य त्यांना होणार आहे का? म्हणून मला असं वाटतं की इन मिन दिवस उरले 3, परंतु कुलदीपक शेंडे यांची गाडी तर सुसाट निघालेली आहे, पुढे गेलेली आहे. त्या मानाने आजच्या माध्यमाच्या या सगळ्या धागा डिजिटल युगामध्ये आज कुलदीपक शेंडे हे 100% पुढे आहेत आणि सुनील पाटील हे बहुतांश टक्केवारीने खाली आहेत, एवढं मात्र खरं आहे. सुनील पाटील आता 3 दिवस उरले आहेत, तुम्ही कधी माध्यमांना भेटणार, लोकांना तरी कधी भेटणार? एक सांगू, ही रियालिटी आहे. सुनील पाटील किंवा कुलदीपक शेंडे यांना भेटायचं असेल तर सकाळी त्यांच्या कार्यालयामध्ये जावं लागतं. कुलदीपक शेंडे यांच्या कार्यालयामध्ये मुळगावचा भैरवी कार्यालय आहे, तिथे गेला तर ते भेटतात. पण त्याच्या अगदी उलट जर तुम्ही ताकईमध्ये गेलात तर सकाळच्या वेळेला तेवढे सुनील पाटील तुम्हाला भेटू शकतात, मग दिवसभर सुनील पाटील भेटतच नाही. मग लोकांनी जायचं कुठं? संध्याकाळी प्रचार संपल्यानंतर कुलदीपक शेंडे हे स्वतः कार्यालयामध्ये असतात त्यांच्या भैरवी मुळगावमधल्या, अगदी रात्रभर 1-2 वाजेपर्यंत सगळ्या बैठका, भेटीगाठी सगळ्या सुरू असतात. परंतु मग सुनील पाटील असतात कुठे? काय झालं माहिती आहे का? कुलदीपक शेंडे यांच्याकडे प्रचंड एक चांगली यंत्रणा काम करते, हे मांडलं पाहिजे, कोणीतरी बोललं पाहिजे. कुलदीपक शेंडे यांच्याकडे एक चांगली यंत्रणा काम करते, त्यांच्याकडे चांगले युवकांची टीम आहे, सोशल मीडिया टीम आहे आणि सगळ्यांना भेटण्यासाठी ते अवेलेबल असतात. संध्याकाळच्या सगळ्या त्यांच्या गोष्टी सुरू आहेत. परंतु त्याच्या अगदी उलट सुनील पाटील यांना बसण्या उठण्यासाठी अशी खोपोली शहरात कुठली सोय आहे? कुठे संध्याकाळचे वेळ राष्ट्रवादी कार्यकर्ते बसू शकतात? सुनील पाटील कुठे संध्याकाळी इतर नेते पदाधिकाऱ्यांना अवेलेबल होऊ शकतात? ह्याचं कुठली यंत्रणा काम करत नाही आहे. आणि आजच्या घडीला वातावरणाच्या बाबतीत बघायला गेलं तर कुलदीपक शेंडे अवघ्या ते मागे नव्हतेच कधी, इतकी यांची गाडी सुसाट गेलेली आहे की शहराच्या एकूणच सगळ्या प्रचार यंत्राच्या बाबतीत तुम्ही बघायला गेलं तर कुलदीप शेंडे, शिवसेना, भारतीय जनता पार्टी हे खूप पुढे गेलेली आहे. आणि आजही सुनील पाटील त्यांची राष्ट्रीय यंत्रणा मागेच आहे. हे वास्तव आहे, हे सांगतोय, स्वीकार, तुम्हाला कडू वाटेल पण ते तुम्हाला आज झोमण्यासारखंच बोललं पाहिजे, कारण तुम्ही मागेच आहात, तुम्ही भेटतच नाहीत कोणाला. अरे आम्हाला सोडा, नका भेटू आम्हाला, पदाधिकाऱ्यांना भेटत नाही, कार्यकर्त्यांना भेटत नाही, लोकांना भेटत नाही, मग भेटणार तरी कधी? 4 तारखेनंतर.
अवघड आहे सुनील पाटील तुमचं, खरंच अवघड आहे. मला ही अपेक्षा तुमच्यावर नव्हती, कारण तुम्ही एक उमेदवार आहात, जबाबदारीने तुम्ही वागलं पाहिजे. त्याच्या उलट कुलदीपक शेंडे तुमचं कौतुक आहे आणि खरोखर कौतुक आहे. हा त्यांना त्यांची बाजू घेण्याचा मुद्दा नाही आहे कुलदीपक शेंडे यांचा, परंतु कुलदीपक शेंडे तुम्ही खरोखर मनं जिंकलीत खोपोलीकरांची. म्हणजे खरोखर हा तरुण चेहरा मी बघत होतो, परंतु ह्या म्हणजे हा ब्राईट झाला चेहरा. आणि खोपोलीकर असतील, वेगवेगळ्या समाजातले घटक असतील, वेगवेगळी लोकं असतील, ह्या सगळ्यांच्यात कुलदीपक शेंडे यांच्या नावाची प्रचंड अशी चर्चा आहे. म्हणजे वातावरण कसं बदललं याचं कुलदीपक शेंडे हे ज्वलंत उदाहरण आहे. मी म्हटलं होतं की आमदार देखील जादूगर आहेत. सुनील तटकरे यांनी इथं येऊन चार्ज केलं, इंजेक्शन दिलं, परंतु त्याच्यानंतर आमदारांनी जी काही जादूची कांडी खोपोलीमध्ये फिरवली आहे, म्हणजे पुन्हा एकदा विधानसभेच्या पातळीवर जशी निवडणूक झाली होती अगदी त्याच धर्तीवर आमदार मताधिक्य घेणार की काय कुलदीपक शेंडे यांच्यासाठी, अशी अवस्था बनलेली आहे. शिवसैनिक उत्साही आहे. आजच्या सगळ्या तुम्ही बघा ना सगळ्या पोर्टलवर शिवसैनिक कसा बोलतोय तडफड तडफडी. आज उद्या अजितदादांची सभा होते, राष्ट्रवादी आहे कुठे? सुनील पाटील तुमचं खरंच अवघड आहे. मला ही अपेक्षा नव्हती. पुन्हा एकदा तेच बोलतो. आणि कुलदीपक शेंडे, कीप it up.